तुमची आई तिच्या लग्नातला एखादा हार किती जपते, बरोबर? आठवून बघा, कदाचित आजीने देखील मुलींच्या नातीच्या लग्नासाठी दागिने जपलेले असतील. आपल्या कुटुंबासाठी सोनं म्हणजे केवळ पैसा नसतो, तर ती असते कुटुंबाची ओळख, एक अनोखं वैभव आणि पिढ्यानपिढ्या जपलेल्या आठवणी. पण हेच वैभव आजकाल अनेक कुटुंब संकटामध्ये टाकत आहे. कारण असतं अचानक आलेली पैशांची गरज. अशा वेळी हेच सोनं जे आहे ते तुम्हाला झटपट कर्ज देखील मिळवून देत असतं. कित्येक कुटुंबांना अडचणीत आणणारा एक विषय जो आहे तो आपण आज सविस्तरपणे समजून घेणार आहोत आणि तो विषय आहे Gold Loan. तुम्ही विचार करत असाल की यामध्ये असं काय वाईट आहे, आपण सोन्याचे दागिने जे आहेत ते गहाण ठेवा, लगेच त्याचे पैसे घ्या आणि परतफेड झाली की ते दागिने पुन्हा मिळवा. पण तुम्ही जे पाहताय ते खरं नाहीये. आज आपण यामागे लपलेलं एक काळं सत्य जे आहे ते पाहणार आहोत. आज आपण जाणून घेऊयात की कसं गोल्ड लोनच्या सापळ्यामध्ये अडकून तुमचं सोनं जे आहे ते कायमचं हरवू शकतं आणि यातून तुम्ही स्वतःला नेमकं कसं वाचवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. Gold Loan आजकाल सगळीकडे चर्चेचा विषय ठरतोय, कारण भारतामध्ये सोनं हे फक्त दागिना नाही तर कुटुंबाचा मान सन्मान आणि संपत्ती आहे. प्रत्येक घरामध्ये सोन्याच्या बांगड्या असतात, हार असतात, अंगठ्या, सोन्याची बिस्किटं देखील असतात. हे सोनं पिढ्यानपिढ्या जपलं जातं, एक पिढीनंतर पुढच्या पिढीकडे ते पास केलं जातं. पण जेव्हा अचानक पैशांची गरज पडते तेव्हा हेच सोनं तुम्हाला झटपट कर्ज मिळवून देतं. आता Gold Loan घेणं म्हणजे काय, तर तुम्ही तुमचं सोनं जे आहे ते बँकेत किंवा एन बी एफ सीमध्ये जमा करता. काही तासात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. यासाठी क्रेडिट स्कोअरची गरज नसते, कागदपत्र देखील अजिबात फारशी लागत नाही. व्याजदर जर असतात ते पर्सनल लोनपेक्षा कमी असतात. मग हे लोन घेण्यामध्ये नेमकं काय चुकीचं आहे असं तुम्हाला वाटू शकतं. आकडेवारी जर पाहिली तर तुम्हाला ते लक्षात येईल. भारतामध्ये गोल्ड लोनचं मार्केट दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सात पॉईंट एक लाख कोटींवर गेलेलं आहे. म्हणजे देशातील लोकांचं सोनं गहाण ठेवण्याचं प्रमाण वाढतंय. हॉस्पिटल बिल, मुलांची फी, बिझनेससाठीचा पैसा, अगदी लग्नाचा खर्च, या वेगवेगळ्या कारणांसाठी Gold Loan वापरलं जातंय. कारण हे लोन घेणं सोपं आहे आणि तुम्हाला वाटतं की तुमचं सोनं तुम्हाला परत मिळेल, पण इथेच सुरू होते खरी गडबड. तुम्ही बँकांच्या जाळ्यामध्ये अडकता आणि तुमचं सोनं जे आहे ते हळूहळू गायब होतं. कसं? चला आपण एक उदाहरण पाहूयात. समजा तुम्ही एक लाखांचं Gold Loan घेतलेलं आहे. व्याजदर साधारणपणे दहा ते वीस टक्क्यांच्या दरम्यान असेल. तुम्हाला असं वाटतं की फक्त आपल्याला व्याज भरायचं आहे, सोनं आपल्याला परत मिळेल. पण याच सापळ्यामध्ये सगळेजण अडकत जातात. होतं काय की अनेक कुटुंब फक्त व्याज भरत राहतात कारण ते स्वस्त असतं. पण तुमची जी मूळ रक्कम, मुद्दल जी आहे ती मात्र तशीच राहते. लोनचा कालावधी संपला आणि पैसे परत करण्याची वेळ आली की हातामध्ये तुमच्या पैसा नसतो. मग तुम्ही काय करता तर लोन रिन्यू करता किंवा दुसरं सोनं गहाण ठेवता आणि असं हे चक्र सतत चालू राहतं. हळूहळू तुम्ही त्या व्याजामध्ये इतके पैसे खर्च करता की तुमच्या सोन्याच्या किमतीपेक्षा व्याजाचे पैसे जास्त होतात आणि जर तुम्ही लोन परत करू शकला नाहीत तर तुमचं सोनं जे आहे ते बँकेमध्ये जमा होतं. तुम्ही तुमची कौटुंबिक संपत्ती गमावता, ती देखील कायमची. देशभरातील लाखो कुटुंब या सापळ्यामध्ये आत्ता आपल्याला अडकताना दिसत आहेत. या गोल्ड लोनच्या खेळामध्ये बँक्स आणि एन बी एफ सी या कधीच हरत नाहीत, कारण त्यांच्यासाठी हा धंदा जो आहे तो जोखीममुक्त आहे. आर बी आयचा डेटा काय सांगतो की गोल्ड लोनमध्ये एन पी ए म्हणजे डिफॉल्ट होणारं कर्ज जवळपास शून्य आहे. याचा अर्थ काय की तुम्ही जर लोन परत नाही केलं तर बँक काय करते किंवा एन बी एफ सी काय करते, तुमचं सोनं जप्त करते, त्यांचा पैसा वसूल करते. पण तुमचं काय, तुम्ही मात्र तुमची सगळी संपत्ती गमावून बसलेला असतात. आजकाल फिनटेक ॲप्स जे आहेत ते तुम्हाला तीस मिनिटात कॅश देतो सर असं सांगतात. एजंट तुमच्या घरी येतो, तुमचं सोनं एका सील केलेल्या पॅकेटमध्ये घेऊन जातो आणि पुढच्या काही तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. पण जे सोनं तुम्ही इमर्जन्सीसाठी ठेवलेलं होतं ते आता रोजच्या गरजांसाठी गहाण ठेवलं जात आहे आणि हळूहळू तुमच्या लॉकरमधलं सगळं सोनं बँकेच्या वॉल्टमध्ये जात आहे. आता असं नाही की बाबा गोल्ड लोन हे कायम वाईटच आहे. काही वेळा परिस्थिती अशी असते की गोल्ड लोन घेण्याची खरंच गरज असते, तेव्हा ते उपयुक्त देखील ठरतं. म्हणजे अचानक मेडिकल इमर्जन्सी आली, तुम्हाला तासाभरात पैसे हवे, तर तुमच्याकडे इतर कुठलाही पर्याय नसेल तर मग गोल्ड लोन तुम्हाला आधार देऊ शकतं. किंवा कधी कधी असं होतं की बाबा तुम्हाला माहिती आहे की एक महिन्याभरानंतर तुम्हाला सॅलरी येणार आहे, इन्शुरन्सचा पैसा मिळू शकतो किंवा फिक्स डिपॉझिट जे आहे ते तुमचं मॅच्युअर होतंय, अशा वेळी गोल्ड लोन तुम्हाला तात्पुरता आधार देऊ शकतं. पण यावेळेस सुद्धा तुम्हाला काय करायचं की एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे, लोन घेतलं की ते ताबडतोब परत केलं पाहिजे, कारण जितकं लोन तुमचं लांबतं तेवढं तुमचं व्याज वाढत जातं आणि सोनं जे आहे ते तुमचं धोक्यात येतं. उदाहरण जर द्यायचं झालं की समजा तुम्हाला दोन आठवड्यांसाठी पैसे आहेत आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की तुमचं एफ डी जे आहे ते एका महिन्यानंतर मॅच्युअर होणार आहे, अशा वेळी तुम्ही काय कराल की गोल्ड लोन घ्या, पण जसे तुमचे डिपॉझिटचे पैसे एफ डी मॅच्युअर झाल्यानंतर अकाउंटला येतील तर ते गोल्ड लोन लगेच बंद करा. ही शिस्त जर तुम्ही पाळणार असाल तर आणि तरच गोल्ड लोन तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकेल. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गोल्ड लोन कधी घेऊ नये. जर तुम्ही दरमहा होणाऱ्या खर्चासाठी म्हणजे किराणा सामान किंवा भाडं असेल तुमचं, स्कूलची फी असेल, काही बिलं असतील ती भरण्यासाठी जर गोल्ड लोन घेत असाल तर थांबा. हे खर्च कायमचे असतात. अशा खर्चांसाठी सोनं गहाण ठेवलं तर ते तुमचं लोन जे आहे ते कधीही संपणार नाही. तुमचं सोनं गहाण राहील, व्याज वाढत राहील आणि लवकरच तुम्ही आणखी एक कर्ज घ्याल किंवा आणखी सोनं तुमचं जे आहे ते गहाण ठेवायची वेळ तुमच्यावर येईल. दुसरं म्हणजे जर तुम्ही शेअर मार्केट, ट्रेडिंग किंवा जोखमीच्या बिझनेससाठी गोल्ड लोन घेत असाल तर ते अतिशय रिस्की आहे. अनेक छोटे व्यापारी असा विचार करतात की पुढच्या सीझनच्या विक्रीतून आपण लोन परत करू, पण जर विक्री कमी झाली तर मग ते लोन रिन्यू करा आणि पुन्हा व्याजाचा डोंगर जो आहे तो वाढत जातो. या सगळ्यामध्ये होतं काय, तर जर तुमच्याकडे लोन परत करण्याचे स्रोत नसतील तर गोल्ड लोनचा तुम्ही विचार अजिबात करू नका, हा आमचा तुम्हाला सल्ला राहील. आता आणखी प्रश्न येतो तो म्हणजे गोल्ड लोनच्या या सापळ्यापासून नेमकं वाचायचं कसं? काही सोप्या टिप्स ज्या आहेत त्या जर तुम्ही पाळल्या तर तुम्ही वाचू शकता. पहिली गोष्ट म्हणजे गोल्ड लोनला तुमचा शेवटचा पर्याय बनवा. जर तुम्हाला कर्जाचे इतर पर्याय मिळू शकतात, उपलब्ध असतील, ते पर्सनल लोन असेल किंवा मित्र नातेवाईकांकडनं पैसे घेण्याची उपलब्धता असेल तर ते प्रथम वापरा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉंग टर्मसाठी सेव्हिंग करा. तुम्ही एफ डीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता किंवा म्युच्युअल फंडासारखे पर्याय जे आहेत ते तुम्ही निवडू शकता, ज्यामुळं तुम्हाला गोल्ड लोनची गरज पडणार नाही. आज अनेक कुटुंब जी आहेत ती गोल्ड लोनच्या सापळ्यामध्ये अडकताना आपल्याला दिसतात, कारण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. सरकार आणि बँकांनी यावर उपाय शोधले पाहिजेत असं म्हणणं सोपं आहे, पण लोक कर्ज देखील घेत राहतात. कर्ज घेणं कारण सोपं आहे. छोट्या सेव्हिंग स्कीम ज्या आहेत त्या अधिक आकर्षक सरकार करू शकतं. आर्थिक शिक्षण, आर्थिक त्याला आपण financial awareness म्हणतो, ते गरजेचं आहे. जोपर्यंत कुटुंबांना सोन्यावर अवलंबून राहायला लागेल तोपर्यंत हा सापळा जो आहे तो संपणार नाही. गोल्ड लोन घेणं हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, पण हा निर्णय घेताना तुम्ही सावध राहा. तुमच्या कुटुंबियांशी बोला, तुमच्या गरजा आणि परतफेडीची क्षमता आधी समजून घ्या. जर तुम्हाला गोल्ड लोन घ्यावंच लागलं तर बँक किंवा एन बी एफ सी यांचं बॅकग्राऊंड तपासा, त्यांचे व्याजदर, लोनचे नियम काय आहेत, त्यांची निलामीची प्रक्रिया काय आहे हे नीट समजून घ्या. आणि जर तुम्हाला असं वाटलं की तुम्ही गोल्ड लोनच्या सापळ्यामध्ये अडकला आहात तर घाबरू नका. तुमचा आर्थिक सल्लागार जो असेल त्याच्याशी बोला, तुमच्या लोनचं रिस्ट्रक्चरिंग करा, शक्य असेल तर कर्जाचे इतर पर्याय शोधा आणि या सापळ्यातून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर असं वाटलं की ही माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचायला हवी तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स येऊ द्यात. तुमचा एक शेअर एखाद्या कुटुंबाला चुकीचा निर्णय घेण्यापासून वाचवू शकतो. आर्थिक साक्षरतेकडे एक पाऊल म्हणून Paisapaniला आत्ताच सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूयात आपण नव्या विषयासह. तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.